नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गणेश चतुर्थी विशेष खोव्याचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. झटपट घरीच खोवा तयार करून त्यापासून आज आपण मोदक तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा कप इथे दूध टाकलेला आहे. सोबतच 1 टेबलस्पून दुधामध्ये 10-12 केशर काड्या मी भिजत टाकल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आणि 1 कप इथे मिल्क पावडर टाकायची आहे. या जागी तुम्ही डेअरी व्हाईटनर सुद्धा वापरू शकता. झटपट खोवा आपण तयार करतो आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हा खोवा तयार होतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत अशा पद्धतीने याला मिक्स करत राहायचं आहे. या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाहीये. झाल्या असेल तर त्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या. आता सुरुवातीला हे सगळं मिक्स झालं की मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि त्यानंतर हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. हे मिश्रण पहिले पातळ दिसत होतं, आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. तरीसुद्धा खोवा आपला अजून तयार झालेला नाहीये. अजून हे पुन्हा आपल्याला घट्ट करायचं आहे. तर जोपर्यंत याचा गोळा बनायला लागत नाही आणि हे मिश्रण कढई सोडायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे अशाच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची आहे. आता 5 ते 7 मिनिटं मला इथे झालेले आहे. खोवा सुद्धा आपला तयार झालेला आहे. बघू शकता याचा गोळा तयार झालेला आहे आणि कढईला हे मिश्रण अजिबात चिपकत नाहीये, म्हणजे आपला खोवा तयार झालेला आहे असं समजायचं. आता याला छान थंड करून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून मी थंड करून घेते आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. जर गरम गरम खोव्यामध्ये पिठी साखर टाकली तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यामुळे ही काळजी इथे घ्यायची आहे. आता हा खोवा छान थंड झालेला आहे. यामध्ये मी 2 टेबलस्पून साखर टाकून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड, काही ड्रायफ्रुट्स इथे मी टाकून घेतलेले आहे. कुठलेही ड्रायफ्रुट्स इथे तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे डेअरी व्हाईटनर वापरली असेल तर साखर वापरायची गरज नाहीये, ते ऑलरेडी गोड असतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं. बघू शकता याचा अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. लगेचच मोदक करून घेऊया. इथे मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे. थोडेसे पिस्त्याचे काप इथे डेकोरेशनसाठी मी वापरते आहे. तर साच्यामध्ये इथे मी पिस्त्याचे काप ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. साच्याच्या दोन्ही भागामध्ये हे मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचं, बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता इथे हा साचा बंद करून घ्यायचा आहे. आता साचा बंद केल्यानंतर आजूबाजूला जे एक्स्ट्राचं मिश्रण असेल ते काढून घ्यायचं आणि खालच्या बाजूने व्यवस्थित दाबून दाबून हे मिश्रण साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचं. आता साचा उघडून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर मोदक तयार झालेले आहे. जे डेकोरेशनसाठी आपण पिस्त्याचे काप वापरलेले आहे ते सुद्धा यावरती सुंदर दिसत आहेत.
अगदी छान आपला मोदक तयार झालेला आहे. आता सगळे मोदक साच्यामधून मी काढून घेते आहे. अगदी झटपट घरीच खोवा तयार करून हे मोदक तयार होतात, खूप जास्त वेळ याला लागत नाही. तर आज आपण जेवढा खोवा तयार केलेला आहे, जेवढं मिश्रण बनवलेलं आहे त्या मिश्रणामध्ये मीडियम आकाराचे 11 मोदक तयार होतात. जर तुम्हाला 21 मोदक बनवायचे असेल तर हेच प्रमाण दुप्पट घ्यावं लागेल, म्हणजे 2 कप मिल्क पावडरचा खोवा इथे तयार करून घ्यावा लागेल. आता जे उरलेलं मिश्रण होतं त्या संपूर्ण मिश्रणाचे इथे मी मोदक तयार करून घेते. बघा, सगळे मोदक इथे तयार झालेले आहे आणि मोदक दिसायला सुद्धा बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. तर या गणेश चतुर्थीला ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तर रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.